बाळूमामाच्या नावानं चांगभलं ही मराठी मालिका कलर्स मराठी या चॅनलवर सुरू आहे. संत सद्गुरू बाळूमामांच्या चमत्कारांची छाप प्रेक्षकांवर पडल्याने बरेच प्रेक्षक बाळूमामांचे भक्त झाले आहेत. अशातच मागील पंधरा दिवसापासून येवदा परिसरात बाळूमामांची मेंढरे व त्यांचे चमत्कार चर्चेचा विषय बनली आहे. कर्नाटकातील बेळगाव जिल्ह्याच्या चिकोडी तालुक्यातील अक्कोळ गावी तीन ऑक्टोबर एकोणीसशे ब्याण्णव साली दुपारी चार वाजून तेवीस मिनिटांनी एका धनगर कुटुंबात एक बालक जन्माला आले, ते म्हणजे सद्गुरू संत बाळूमामा होत. मागील चार दिवसापासून बाळूमामांची मूर्ती असलेला रथ व त्यांची हजारो मेंढरे येवदा परिसरात दाखल झाली आहेत. रोज रात्री आठ वाजता हजारोंच्या संख्येने भाविक एकत्र येऊन महाप्रसादाचा लाभ घेतात. परंतु चोवीस फेब्रुवारी रोजी सकाळी सहा वाजता बाळूमामांच्या कार्यक्रम स्थळावरील दानपेटी चोरीला गेल्याची चर्चा संपूर्ण पंचक्रोशीत रंगली होती. अचानक बाळूमामांच्या चमत्काराने ही दानपेटी सापडल्याच्या चर्चेने जोर धरला. बाळूमामांचे हे चमत्कार काहींना अंधश्रद्धा तर काहींना आस्थेचा विषय बनले आहेत. परंतु या घटनेची सत्यता अद्यापही पडताळण्यात आलेली नाही. रामेश्वर माकोडे, Vidarbha News, Yevda.